हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या आठ मेला वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे चैत्र अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व सुद्धा वेगवेगळं असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र महिना हा अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये चैत्र नवरात्री, श्री रामनवमी, गुढीपाडवा, हनुमान जयंती यासारखे महत्त्वाचे सण सुद्धा आपण साजरे करत असतो आणि या महिन्यातील अमावस्या तिथीला सुद्धा विशेष महत्त्व असतं. तर या दिवशी आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते आणि त्यासोबतच काही उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. आपल्याला चैत्र अमावस्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये चुकून सुद्धा या दोन भाज्या खायच्या नाहीयेत. जर आपण या दोन भाज्या खाल्ल्या तर आयुष्यभर आपल्याला पश्चाताप होईल, आपल्या मागे संकट अडचणी लागतील आणि आपल्या घरातनं लक्ष्मी काढता पाय घेईल. त्याचबरोबर तुम्हाला काही वस्तू मी सांगणार आहे तर त्या सुद्धा तुम्हाला चुकूनही या दिवशी कोणालाही द्यायच्या नाहीयेत. कोणी कितीही आग्रह केला तर असे काही पदार्थ तुम्हाला अजिबात खायचे नाहीयेत. तर अशा कोणत्या कोणत्या वस्तू तुम्हाला द्यायच्या नाहीयेत आणि कोणते पदार्थ तुम्हाला खायच्या नाहीयेत आणि त्यासोबतच कोणत्या भाज्यांचं सेवन तुम्हाला करायचं नाहीये याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या चैत्र अमावस्येचा प्रारंभ हा मंगळवारी म्हणजे सात मेला सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी आठ मेला सकाळी आठ वाजून एकावन्न मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. आणि अमावस्या तिथी ही मंगळवार सात मे रोजी जरी सुरू होत असली तरी तरी सुद्धा आपल्याला अमावस्या ही आठ मे रोजी साजरी करायची आहे. कारण यामागचं कारणच असं आहे की आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला जास्त महत्त्व देत असतो आणि उदय तिथीनुसार आपण ही अमावस्या बुधवारी आठ मेला साजरी करणार आहोत आणि त्यामुळे आपल्याला अमावस्येचे जे काही उपाय आहेत, ज्या काही सेवा आहेत तर त्या आपल्याला बुधवारच्या दिवशी करायच्या आहेत. तर पहा, प्रत्येक तिथीमागे काहीतरी महत्त्व सांगितलं जातं. अमावस्येचं महत्त्व सुद्धा खूप अधिक पटीने सांगितलं जातं. अमावस्येच्या दिवशी आपल्या आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो आणि त्यासोबतच आपल्या पितरांची सुद्धा सेवा करत असतो.
आता अमावस्या म्हटलं की खूप जण घाबरतात, पण खरं तर अमावस्या ही तिथी खूप चांगली आहे आणि वाईट लोक जे असतात तर ते दुसऱ्यांचं वाईट करत असतात आणि त्यांच्यासाठी ही अमावस्या वाईट असते. पण जे लोक चांगलं काम करतात, चांगली कर्म करतात त्यासाठी अमावस्या ही चांगली असते. पण पहा, आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करायची असते आणि माता लक्ष्मीची आपण सेवा करून तिला प्रसन्न सुद्धा करू शकतो. कारण दिवाळीच्या दिवशी आपण अमावस्येलाच लक्ष्मी पूजा हे करत असतो आणि त्यासोबतच जे तांत्रिक क्रिया करणारे लोक असतात, जादूटोणा करत असतात किंवा या दिवशी पहा जे शत्रू असतात तर ते आपल्या शत्रूंवरती सुद्धा जादूटोणा करत असतात. आता म्हणूनच मी तुम्हाला आज काही ज्या भाज्या सांगणार आहे तर किंवा ज्या काही वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे, जे पदार्थ तुम्हाला मी सांगणार आहे तर त्याचं तुम्हाला सेवन करायचं नाहीये. या भाजीमध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली भाजी ते म्हणजे डांगर. अमावस्येच्या दिवशी डांगर हे कट केलं जात नाही, म्हणजे कापलं जात नाही आणि याची भाजी सुद्धा केली जात नाही आणि ही भाजी ह्या भाजीचं सेवन सुद्धा केलं जात नाही. डांगराला लाल भोपळा असं सुद्धा म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये चुकून सुद्धा डांगराची भाजी करायची नाहीये आणि कट सुद्धा करायची नाहीये आणि त्यासोबतच सेवन सुद्धा तुम्हाला या भाजीचं करायचं नाहीये. यासोबतच अमावस्येच्या दिवशी कोबीची भाजी सुद्धा खाल्ली जात नाही. त्याचप्रमाणे मुळा असेल, बीट असेल तर याचं सुद्धा सेवन केलं जात नाही. असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी या भाज्या जमिनीमध्ये उगवतात आणि याचं सेवन हे केलं जात नाही. यानंतर अमावस्येच्या दिवशी कांदा लसूण या दोन भाज्या सुद्धा वरच्या ठेवल्या जातात आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला चुकून सुद्धा दह्याचं सेवन करायचं नाहीये. आता हे जे पदार्थ आहेत किंवा या ज्या भाज्या आहेत तर या आपल्याला अमावस्येच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य ठेवायच्या आहेत. जर तुम्ही कळत न कळत या भाज्यांचं सेवन केलं तर याचे दुष्परिणाम सुद्धा तुम्हाला भोगावे लागतील. त्यासोबतच पहा, तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तर तुम्हाला चुकून सुद्धा पांढऱ्या वस्तूंचं म्हणजे पांढऱ्या पदार्थांचं सेवन करायचं नाहीये. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अमावस्येच्या दिवशी तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात तर ते आपल्या शत्रूंवरती किंवा तांत्रिक क्रिया हे करत असतात. म्हणजे तर पहा, ते कुठल्याही प्रकारचे जादू टोणे जे आहेत किंवा तांत्रिक क्रिया ज्या असतात तर त्या पांढऱ्या पदार्थांमधनं लवकर होत असतात आणि म्हणूनच या दिवशी तुम्हाला तुमच्या जवळच्या मित्रांनी किंवा तुमच्या शेजारच्यांनी किंवा तुमच्या नातेवाईकांपैकी पांढरी मिठाई किंवा खीर किंवा दही, पांढऱ्या वस्तू ज्या असतात तर ते पदार्थ तुम्हाला खाण्यासाठी जर फोर्स केला तर तुम्हाला चुकून सुद्धा या पदार्थांचं सेवन करायचं नाहीये, कारण यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये संकट अडचणी येऊ शकतात. तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी वाईट गोष्टी सुद्धा तुम्हाला भोगाव्या लागू शकतात आणि म्हणूनच तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला तर तुम्ही जे पदार्थ सांगितलेले आहेत तर त्याचं ते सेवन तुम्हाला करायचं नाहीये. त्याचप्रमाणे पहा, आपल्याला अमावस्याच्या दिवशी आपल्या घरातनं काही वस्तू ज्या आहेत तर त्या चुकून सुद्धा कोणालाही द्यायच्या नाहीयेत, कारण हा जो दिवस असतो तर तो या दिवशी आपण माता लक्ष्मीची सेवा उपासना करत असतो आणि म्हणूनच या वस्तू आपण कुणालाही देत नाही. तर आपल्या घरातील लक्ष्मी ही आपल्या समोरच्या घरामध्ये यामुळे जात असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी दरिद्री येत असते आणि पैशांच्या अडचणी या सुद्धा येत असतात. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चुकून सुद्धा तुम्हाला या दिवशी कोणालाही उधार पैसे द्यायचे नाहीयेत. कोणी कितीही तुमच्या जवळची व्यक्ती असेल तरी सुद्धा त्या व्यक्तीला अमावस्येच्या दिवशी पैसे तुम्हाला उधार म्हणून अजिबात द्यायचे नाहीयेत.
या दिवशी जर एखाद्या व्यक्तीला तुम्ही उधार पैसे दिले तर ते परत मिळण्याचे चान्सेस खूप कमी असतात आणि त्यासोबतच या दिवशी पैसे उधार दिल्यामुळे आपल्या हातून लक्ष्मी कायमची निघून जाते. समोरच्या व्यक्तीकडे ती लक्ष्मी स्थिर राहते आणि म्हणूनच या दिवशी चुकून सुद्धा तुम्हाला कोणालाही उधार पैसे द्यायचे नाहीयेत. त्याचबरोबर घरातल्या स्त्रियांनी ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे. आपल्या घरामध्ये असणारं मीठ, पीठ म्हणजे आपलं जे कणिक असतं, तर तुमच्या अगदी शेजारच्या एखादी व्यक्तीने तुमच्याकडे मागितलं तरी सुद्धा तुम्हाला या दिवशी चुकून सुद्धा तिला द्यायचं नाहीये. तिला सरळ सांगायचं आहे की मी आजच्या दिवशी माझ्या घरातलं मीठ, तेल, मिरच्या, पीठ जे आहे तर ते मी कोणालाही देत नाही. आणि कारण या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर या वस्तू माता लक्ष्मीला प्रिय आहेत आणि या वस्तूंमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. माता लक्ष्मीचा या वस्तूंना प्रतीक मानलं जातं. मिठाला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच या वस्तू चुकून सुद्धा तुम्हाला कोणालाही द्यायच्या नाहीयेत. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी झाडूची खरेदी सुद्धा करायची नाहीये. तुटलेला असले झाडू असेल किंवा मोडलेला झाडू असेल तर या दिवशी आपल्या घरामध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये नवीन झाडूची खरेदी सुद्धा करायची नाहीये, कारण यामुळे सुद्धा लक्ष्मी नाराज होते. आणि समुद्र मंथनातून जेव्हा माता लक्ष्मीची उत्पत्ती झाली होती त्यावेळेला माता लक्ष्मी सोबतच अलक्ष्मीची सुद्धा उत्पत्ती झाली होती आणि अलक्ष्मी ही दुर्भाग्य दरिद्रीची देवता आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी झाडूची खरेदी करायची नाहीये. तर बघा, अशा पद्धतीने काही भाज्या आपल्या घरामध्ये आपल्याला वर्ज्य ठेवायच्या आहेत आणि ज्या वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर त्या चुकून सुद्धा तुम्हाला कोणालाही द्यायच्या नाहीयेत. आणि त्यासोबतच कोणी कितीही आग्रह जरी केला तर सांगितलेले पदार्थ सुद्धा तुम्हाला अजिबात कोणाकडून घ्यायचं नाहीये आणि त्याचं सेवन तुम्हाला करायचं नाहीये. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.